आणि आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मनोज जरांगे आजपासून संवाद यात्रेवर आहेत. सगळे सोयरे अध्यादेशावर ते ठाम असून पुन्हा त्यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना इशारा दिलाय. मला आत टाकून दाखवा मग लाट काय असते तुम्हाला कळेल असं आव्हान जरांगेंनी फडणवीसांना दिलंय. तर पोलिसांचे कान फुकायचे बंद करा असं जरांगे फडणवीसांना म्हणाले.
पुढं काही नाही, तुमचे ईडी काय आहे ते लावलं माझ्या मागं तुम्ही आता ईडी का काय आहे ते SIT. मी तयार आहे, मी अंतरवाली देऊन बसलो. लोक दवाखान्यात जातात असं काय असलं की भिवून पटकन दवाखान्यात जा, ऍडमिट व्हा, पोट दुखता म्हणा, बरगाड्या दुखतात म्हणा, एखादी शिर तुटली म्हणा, तोवर मग सोडता येत नाही, चमका नाही खात्यात, मला अटॅक येऊ शकतो, बीपी लय वाढू तुम्हाला. मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो, मला अंतरवाली जायचं. म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे, इतका प्रामाणिक आहे. फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाकावं. लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस साहेबांना.